हिंदू धर्मात भगवत गीता हा पवित्र ग्रंथ मानला जातो. भगवत गीतेत भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला उपदेश केला. शिवाय जीवनाचं सार सांगितलं आहे. गीतेची ही शिकवण श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारत युद्धात दिली होती. गीतेत दिलेली शिकवण आजही तितकीच समर्पक आहे. असे म्हटले जाते की भगवत गीता ही माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते. गीतेमध्ये दिलेली वचने ही मानवी जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते अशी श्रद्धा आहे. असे मानले जाते की गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो माणसाला खऱ्या अर्थाने जीवन जगायला शिकवतो. गीतेमधून मानवाला जीवनातील धर्म, कर्म आणि प्रेमाचे धडे देण्यात आले आहे. भागवत गीतेचे ज्ञान मानवी जीवन आणि जीवनानंतरचे जीवन या दोन्हीसाठी खूप उपयुक्त मानले गेले आहे. असे म्हटले जाते की गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्वज्ञान आहे. गीतेतील तत्वज्ञाने पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ असते. गीतेत श्रीकृष्णाने दुःखाला सर्वात चांगला मित्र म्हटले आहे. त्याचे कारण देखील गीतेत देण्यात आले आहे. आज देखील अनेक लोक गीतेतील शिकवण अंगीकारून जीवन जगत आहेत. गीतेतील शिकवण अंगीकारल्यानंतर जीवन समृद्ध होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. गीतेमध्ये श्रीकृष्णाने दुःख हे माणसाचा सर्वात चांगला मित्र म्हणून वर्णन केले आहे. कारण दुःख तुम्हाला भगवंताचा शोध घेऊन देते. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात नकारात्मक विचार येणे निश्चितच असते, पण त्या विचारांना तो किती महत्त्व देतो हे त्या माणसावर अवलंबून असते. गीतेनुसार सर्वात समजूतदार आणि स्थिर मनाचा माणूस तो आहे जो यशाचा गर्व करत नाही आणि अपयशाने दुःखी होत नाही. श्रीकृष्ण म्हणतात की फक्त भित्रे आणि दुर्बल लोकच गोष्टी नशिबावर सोडतात, पण जे बलवान आणि आत्मविश्वासी असतात ते कधीही नशिबावर अवलंबून नसतात. गीतेनुसार केवळ दिखावा करण्यासाठी चांगले होऊ नका, कारण देव तुम्हाला बाहेरून आणि आतूनही ओळखतो. कोणाच्या सोबत चालल्याने ना आनंद मिळतो ना ध्येय. म्हणूनच माणसाने नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवून एकटे चालले पाहिजे.
श्रीकृष्णाचे उपदेश. 1 प्रत्येक
प्रत्येकामध्ये आपली ताकद व आपली कमजोरी असते. मासे कधी जंगलात पळू शकत नाहीत आणि सिंह कधी पाण्यात राजा बनू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाला महत्त्व दिले पाहिजे. 2. कर्म करत रहा, फळाची अपेक्षा करू नका. 3. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट बुद्धीमुळे तो स्वतःचेच नुकसान करून बसतो. 4. जर तुम्ही तुमचं लक्ष मिळवण्यामध्ये पराजित झाला तर तुम्ही तुमची रणनीती बदला, लक्ष नाही. 5. अज्ञानी लोक स्वतःच्या लाभासाठी कार्य करत असतात, पण बुद्धिमान लोक विश्व कल्याणासाठी कार्य करत असतात. 6. वाईट कर्म करायला लागत नाहीत, ते होऊन जातात आणि चांगले कर्म होत नाहीत, ते करायलाच लागतात. 7. माणूस चुकीचे कार्य करतेवेळी उजव्या डाव्या, पुढे पाठी, चारही बाजूला बघतो, पण वर बघायला मात्र विसरून जातो. 8. तुमच्या मनाला जर तुमच्या ताब्यात केलं नाही तर ते एखाद्या शत्रूप्रमाणे काम करायला लागेल. 9. कर्माचे फळ व्यक्तीला अशा प्रकारे शोधून काढत, जसं की वासरू कळपात असलेल्या गायीमधून आपल्या आईला शोधते. 10. मनुष्य आपल्या विचाराने तयार झालेला असतो. जसा तो विचार करतो तसा तो बनतो. गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव साजरा होतो. रस्तोरस्ती हंड्या सजवून टांगल्या जातात. मुलं उंचच उंच थर लावून हंड्या फोडतात. एकत्र येऊन नाचत गात हा कार्यक्रम साजरा केला जातो. मात्र यंदा कोरोनाचे संकट असल्याने हा उत्सव रद्द करण्यात आला आहे.